केंद्र सरकारच्या पथकानं आज सिन्नर येथे अनेक ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतलाय. सदस्यीय केंद्रीय दुष्काळ निवारण समिती सिन्नर तालुक्यात दाखल झाली होती. खोपडी, भोकणी, खंबाळे, दोडी, निऱ्हाळे, मानोरी येथील शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन या पथकानं दुष्काळाची पाहणी केली आहे. या केंद्रीय पथकांमध्ये केंद्रीय कृषी सचिव प्रिया रंजन यांच्या नेतृत्वाखाली नीती आयोगाच्या सदस्यांसह विविध विभागांच्या प्रमुखांचा देखील समावेश होता. पथकांच्या दौऱ्याच्या निमित्तानं महसूल व कृषी विभागाचे अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. यावर्षी पावसानं दडी मारल्यामुळे जिल्ह्यावर दुष्काळी सावट असून पुरेसा पावसाअभावी बाजरी, मका, सोयाबीन आदी पिकांना फटका बसलाय. टँकरच्या साहाय्याने पाणीपुरवठा केला जात असून यामुळे ग्रामीण भागाला देखील टंचाईचा सामना सहन करावा लागतोय. Nashik प्रमाणेच उत्तर महाराष्ट्रातील अनेक भागात दुष्काळ असून सिन्नर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी केंद्रीय पथकात आलेल्या अधिकाऱ्यांना दुष्काळाची अपभीती यावेळी सांगितली आहे. शेतकऱ्यांवर एकाच वेळी सुलतानी व अस्मानी संकट कोसळले. खरीप हंगाम पूर्ण वाया गेला असून पाण्याअभावी रब्बीचा हंगाम देखील धोक्यात आला आहे. कष्टाने पेरलेली पिके हे डोळ्यासमोर जळून खाक होत आहे. साहेब, दुष्काळाने होरपळलोय, आता कांदा निर्यात बंदीनं पुरते उद्ध्वस्त झालो, असं देखील यावेळी शेतकऱ्यांनी या सदस्यांसमोर आपल्या व्यथा मांडल्या आहे. पुन्हा उभे राहण्यासाठी शासनाच्या मदतीचा आधार असल्याचे व्यथा मांडत सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाहणी दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय दुष्काळ निवारण समितीपुढे गंभीर दुष्काळी परिस्थितीचे वास्तव मांडलं. समितीने खोपडी गावापासून पिकांच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी सुरू केली. थेट बांधावर पोहोचून समितीचे प्रमुख प्रियरंजन व चिराग भाटिया यांनी शेतातील वाळलेल्या मका, बाजरी याची पाहणी केली आहे. यानंतर दोडी खंबाळे या ठिकाणी काही शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या भावना देखील जाणून घेतल्या. लागवड खर्च, उत्पादनाचे नुकसानाची माहिती घेतली आहे. दुष्काळाचे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय, मात्र केंद्राने कांदा निर्याती बंदी करून शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा आरोप देखील काही शेतकऱ्यांनी यावेळी केला होता. प्रियरंजन यांनी यावेळी सांगितल्यानुसार केंद्र सरकारला अहवाल पाठवणार असून या पाहणी दौऱ्यात केंद्रीय अधिकारी प्रियरंजन, त्याचबरोबर प्रांत अधिकारी हेमांगी पाटील, सिन्नरचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख, कृषी अधिकारी नाठे, गटविकास अधिकारी महेश पाटील आदी देखील यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.